नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. घरातली पूजा असो किंवा इतर देवी देवतांची पूजा असेल किंवा कोणतेही शुभ कार्य असेल त्या ठिकाणी विड्याच्या पानाचा उपयोग हा केलाच जातो. पण तुम्हाला माहीत आहे का विड्याच्या पानाला एवढे का महत्त्व आहे? तर आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर त्यामागे एक धार्मिक कथा सांगितली जाते. ही कथा आहे समुद्र मंथनाच्या वेळची. जेव्हा समुद्र मंथनातून अमृताचे कलश निघाले तेव्हा भगवान विष्णूने राक्षसाला अमृत मिळू नये यासाठी मोहिनीचे रूप धारण केले होते आणि त्या मोहिनीच्या रूपाने भगवान विष्णूंनी सर्वांना अमृताचे वाटप केले होते. पण वाटप झाले तेव्हा त्या कलशामध्ये थोडेसे अमृत शिल्लक राहिले होते. त्यावेळी मोहिनी रूपात असलेल्या भगवान विष्णूंनी उरलेले हे अमृत जवळ उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंट्याजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृताच्या कलशाजवळ एक वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे त्या खुंट्यावरून सरसर चढत जवळच्या असलेल्या मंडपावर चारही बाजूने पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून सर्व देवांना खूप आनंद झाला. तेव्हा त्या वेलीला देवांनी नागवेल असे नाव दिले. भोजन झाल्यावर सर्व देवी देवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागते. म्हणून तेव्हापासून देवाला महानैवेद्य अर्पण केल्यानंतर देवापुढे पानाचा विडा व दक्षिणा ठेवण्याची प्रथा सुरू झाली. पण तुम्हाला माहीत आहे का विड्याच्या पानाचे देठ का खाऊ नये? कारण की विड्याच्या पानाच्या टोकास अलक्ष्मीचा सहवास असतो, तर पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवताचा सहवास असतो, तर पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो आणि पानाच्या मधोमध माता सरस्वती यांचा वास असतो, तर विड्याच्या मागील बाजूस चंद्रदेवताचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतांचा वास असतो, म्हणून पान खाताना पानाच्या बुडाचा भाग हा काढून टाकला जातो. त्यानंतरच विड्याचे पान खाल्ले जाते. विड्याच्या पानाच्या देठामध्ये अहंकार देवता आणि आणि दारिद्र्य लक्ष्मी असते, म्हणून विड्याचे पान खाताना पानाचे देठ खाऊ नये. का खाऊ नये तर आपण आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. तसेच विड्याचे पान खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायद्याचे आहे. त्यामुळे आपल्या शरीराला खूप काही फायदा होतो, जसे की तोंडाचा कॅन्सरपासून आपला बचाव होतो. तसेच जेवणानंतर पान चावून खाल्ल्यास त्यातून बनलेल्या लाळेने आपण जे खाल्लेले अन्न आहे ते पचनास मदत होते. तसेच सर्दी खोकलाही दूर होतो व तोंडाची दुर्गंधीही दूर होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यानंतरचे असेच धार्मिक व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.